गोष्टीचे नाव आहे निरागस बळी. रमेश हा तीन बहिणींचा एकुलता एक भाऊ. या चौघा भावंडांचा जन्म खेडेगावात झालेला आणि सोबत शिक्षणही त्याच गावात झालेलं, कारण परिस्थिती थोडी नाजूकच होती असं पण म्हणू शकता. सर्व काही सुरळीत चालू होते. आई वडील शेती काम करायचे, सोबतच हे भावंड पण त्यांना मदत करायचे. रमेशचं शिक्षण करत करत घरकामातही हातभार लावायचा. काही दिवसांनी रमेशचं शिक्षण पूर्ण झाले. तोपर्यंत त्याच्या तिघी बहिणींचेही लग्न झाले होते आणि त्याच्या शिक्षणाच्या जोरावर एखाद्या चांगल्या कंपनीत काम करण्याच्या जिद्दीमुळे तो शहरात स्थायिक झाला. कालांतराने त्याचे आई वडील पण त्याच्यासोबत शहरात येऊन राहू लागले. रमेशच्या इच्छेनुसार चांगल्या कंपनीत कामही मिळाले. त्यानंतर काही दिवसांनी त्याने राहत असलेल्या परिसरात स्वतःचं घर देखील घेतलं. सर्व काही व्यवस्थित सुरू होतं. काही दिवसांनी रमेशचे लग्न झाले. रमेशला पत्नीही तशीच मिळाली. चांगली, देखणी, सुशिक्षित, मनमिळाऊ, सगळ्यांना सांभाळून घेणारी. जेव्हा रमेशचे आईवडील रमेशकडे शहरात राहण्यासाठी आले त्याच दरम्यान त्याचे काका काकू पण त्याच्यासोबत शहरात आलेले होते. ज्यावेळेस रमेशने घर घेतलं त्यावेळी त्यांच्या बाजूचं घरही विक्री होतं आणि कमी दरात असल्याकारणे त्याला एक कल्पना सुचली. पण त्याच्या या कल्पनेमागे कोणताही स्वार्थ लपलेला नव्हता हे मात्र नक्की. रमेशने अगदी भोळ्या भाबड्या मनाने त्या विक्री असलेल्या घराविषयी त्याच्या काका काकूंना सांगितले आणि जमेल ती कागदपत्रांची आणि कर्जाची मदत करून त्यांना ते घर मिळवून दिले. पण त्याला काय माहिती की तो त्याच्या काका काकूंना जवळ आणून स्वतःसाठी खूप मोठं संकट ओढवून घेत आहे. विषयच असा होता. रमेशची काकू ही तंत्रमंत्र आणि काळीविद्या करण्यात माहीर आहे आणि त्याचे काकाही म्हणावे तसे मनमिळाऊ नाहीत आणि काकूही नाही आणि या सर्व गोष्टी गावकऱ्यांना माहीत आहे. रमेश आणि त्याच्या परिवारालाही. पण गावातले लोक भीतीपोटी या जोडप्यापासून आणि त्यांच्या मुलापासून लांबच राहायचे आणि त्याची वार्ताही कोणाकडे नाही करायचे. पण जोपर्यंत आपण काही बघत नाही तोपर्यंत त्या गोष्टीवर विश्वास बसत नाही. रमेश आणि त्याच्या परिवाराला देखील असा काही अनुभव कधी आलेला नव्हता. म्हणून त्यांनीही या गोष्टी कधी मनावर नाही घेतल्या आणि घेतील पण कसे, शेवटी सख्खे नातेवाईक होते ना. कमी कालावधीत तिघी बहिणींचे चांगल्या ठिकाणी लग्न मुलांचे चांगल्या प्रकारे शिक्षण आणि सोबत चांगली नोकरी, त्या नोकरीच्या जीवावर स्वतःसाठी घर आणि बाईक घेणं, सोबतच स्वतःच्या चांगल्या संपर्कामुळे लोकांना मदत करणं, जशी रमेशने त्याच्या काकांना घर घेऊन देण्यात मदत केली आणि जणू आपण त्याच्या मदतीखाली दाबले गेलो अशा बऱ्याच गोष्टी त्याच्या काका काकूला खटकत असत. रमेश आणि रियाच्या लग्नाला बरेच महिने झाले होते, पण अजूनपर्यंत त्यांना संतान सुख प्राप्त नव्हतं. ते डॉक्टरांकडून उपचारही घेत होते. कोणी सांगितल्याप्रमाणे देवधर्मही करत होते, पण कुठेच काही टाळा बसत नव्हता. शेवटी दोघांनी पण आपल्या नशिबात मूलबाळ नाही ही गोष्ट मान्य केली. पण त्यात एक गोष्ट चांगली होती की ती म्हणजे रिया ही शिकलेली तर होतीच पण समजूतदार होती. तिला माहीत होतं की आपल्या इथे घरकाम खूप कमी आहे आणि दिवसभर असं एकटं राहण्यापेक्षा कुठेतरी गुंतून राहावं, कारण म्हणतात ना, खाली दिमाग शैतान का घर होता है. म्हणून तिने पण नोकरी करण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून स्वतः पण तिथे कामात व्यस्त राहील आणि नवऱ्यालाही तेवढ्याच पैशांचा हातभार लागेल. आणि तिनेही नोकरी सुरू केली. दोघेही नोकरी करायला लागले आणि असेच बरेचसे दिवस निघून गेले. काही दिवसांनी त्यांना एक आनंदाची बातमी ऐकू आली. ती म्हणजे अशी की रियाच्या बहिणीने स्वतःची मुलगी रियाला दत्तक देऊ केली आणि या गोष्टीला जास्त कोणाचा विरोधही नव्हता. रमेश आणि रियाने पटकन हो म्हणून टाकले. हे सर्व व्हायच्या आधी त्यांच्या मनात अशीही कल्पना आली होती की आपण एक अनाथ बाळ दत्तक घेऊ आणि बाहेरून दत्तक घेण्याऐवजी त्यांना आता घरातूनच बाळ मिळणार होतं. घरात सर्वजण एका चिमुकलीच्या येण्याने आनंदी होते. काही दिवसांनी कायदेशीररित्या दत्तक विधी पार पडला. त्यांनी मुलीचं नाव रितू ठेवलं. सगळं सुरळीत झालं. नंतर रियाने आपल्या मुलीची हेळसांड होऊ नये म्हणून काम पण सोडले आणि ती घरी राहून मुलीची काळजी आणि सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. आणि असेच बरेच महिने लोटले गेले. रितू थोडी मोठी झाली, चालायला बोलायला लागली. हुशार पण तेवढीच होती ती. तिला बऱ्याच गोष्टी समजायला लागल्या होत्या. एकुलती एक असल्याने सगळ्यांचा काळजाचा तुकडा बनली होती रितू. पण एक दिवशी अचानक रितूची तब्येत बिघडली आणि साहजिकच तिची तब्येत जास्त बिघडू नये या भीतीने रमेश आणि रियाने शहरातल्या चांगल्यातल्या चांगल्या दवाखान्यात तिचा इलाज सुरू केला. पण जर आजार हा दवाखान्यापुरता मर्यादित असेल तरच तो बरा होतो. एवढं सगळं करून पण रितूची तब्येत सुधारण्याचं नाव नव्हती घेत. ज्याला कोणाला ही बातमी मिळत होती तो त्या पद्धतीने रितूच्या घरच्यांना धीर देण्याचा प्रयत्न करत होते. असा दवाखान्यात खेळ बऱ्याच दिवस चालू राहिला आणि एक दिवस रितूच्या तोंडून नवीन बाब ऐकायला मिळाली ती म्हणजे ते बघा समोर तीन बाया उभ्या आहेत आणि त्या मला त्यांच्याकडे बोलवत आहेत. हे ऐकून रितूच्या आजी आजोबांना तर धक्काच बसला आणि त्यांना थोडी त्याविषयीची कल्पनाही आली. कारण ज्या गोष्टी आपण अनुभवल्या नाहीत त्यावर विश्वास ठेवणं थोडं अवघडच आहे आणि त्याला जोड मिळते विज्ञानाची. जी काही कल्पना रमेशच्या आईवडिलांना आली होती ती त्यांनी रमेश आणि रियाला बोलवून दाखवली. पण विज्ञानवादी युगात त्या गोष्टीवर विश्वास ठेवायला देखील तेवढाच वेळ लागतो. पण तरीही आईवडिलांची रितूविषयी काळजी आणि जुने मतप्रवाह यामुळे रमेशने त्यांना त्यांच्या पद्धतीने रितूवर उपचार करण्याचा विश्वास दिला. पण आधी एक अट घातली की आधी आपण दवाखान्यातून पूर्ण उपचार घेऊ आणि तरीही काही फरक नाही पडला तर मग आपण तुम्ही सांगाल त्या गोष्टी करू. झालं. आता काय बोलणार असा प्रश्न रितूच्या आजी-बाबांना पडला. पण ते हार मानणारे नव्हतेच. त्यांनी बऱ्याच लोकांना याविषयी विचारले. त्या लोकांनी सांगितले की त्या ठिकाणी जायचे. कारण परिस्थितीच तशी होऊन गेली होती. रितूला त्या तीन बाया सतत दिसायच्या, हसायच्या, तिला सोबत बोलवण्याच्या खुणा करायच्या. हे सर्व ती इवलीशी पोर घाबरून रडून सांगायची. पण ती आजारी असल्यामुळे तिला भास होत असेल अशी डॉक्टरी पट्टीच जणू रमेशच्या डोळ्यांवर बसली होती. आणि असेच परत दिवसामागून दिवस निघत होते. पण यात एक गोष्ट होती ती म्हणजे की रितूला त्या तीन बाया कुठे पण दिसू लागल्या. पण शेवटी शहर गावात म्हातारे आजीबाबाही कुठेही कुठे फिरतील अशा गोष्टींचा माग काढण्यासाठी. आणि मग एके दिवशी एका व्यक्तीकडे त्यांना या गोष्टीची उकल झाली की परीला कोणत्याही आजाराने नाही तर एका दुष्ट व्यक्तीच्या वाईट हेतूने ग्रासले आहे आणि त्या व्यक्तीने परीवर काळी जादू किंवा करणी असा प्रकार केला आहे. हे ऐकून आजी-बाबांच्या पायाखालची जमीनच सरकली आणि शिवाय त्यांनी हे पण सांगितले की आता याला खूप उशीर झाला आहे. तुम्ही जेवढ्या लवकर तिला एखाद्या सिद्ध माणसाकडून किंवा एखाद्या सिद्ध देवाच्या ठिकाणी नेत घेऊन जात नाहीत आणि तिच्यावर उपचार सुरू करणार नाहीत तेवढे तिला वाचवण्यासाठी तुम्हाला संधी मिळेल. उपाय मिळाल्यावर शांत बसतील ते आजी आजोबा कसले. आणि रितूची अवस्था बघून रमेशलाही आता या गोष्टींची जाणीव व्हायला लागली आणि त्यानेही आई वडील म्हणतील तसे उपाय करायला सुरुवात केली. पण यात एक गोष्ट चुकीची अशी की ते त्यांचं दुर्दैव म्हणता येईल की त्यांना सुरुवातीला ढोंगी किंवा चंगळमंगळ व्यक्तींचा पत्ता भेटू लागला आणि कित्येक उपाय करून पण काहीच फरक रितूमध्ये जाणवत नव्हता.
आणि असं करता करता अजून थोडे दिवस निघून गेले. माझी आजी, माझी आई आणि आमचा पूर्ण परिवार महानुभाव पंथाचे दैवत श्री चक्रधर स्वामी, थोडक्यात भगवान श्री कृष्णाची भक्ती करतो. त्यात माझी आजी आणि आई यांचा खूप निस्सीम भक्ती आहेत. कारण त्या देवाने आम्हाला अनेक संकटातून वाचवले आहे आणि अजून पण वाचवतोय. आम्ही पण त्या पीडित परिवाराला चाळीसगाव तालुक्यातील कणाशी या गावी जाऊन प्रभू श्री चक्रधर स्वामीच्या सानिध्यात घेऊन जाण्यास सांगितले होते. कारण त्या ठिकाणी कोणतीही तांत्रिक किंवा मांत्रिक नाही तर अक्षरशः देव अशा अनेक रुग्णांना बरा करतो. पण त्यांना काय वाटले काय माहीत, त्यांनी जणू कानाडोळा केला किंवा त्यांना देवापेक्षा मांत्रिकावर जास्त विश्वास बसला म्हणून गेले नसतील कदाचित. पण हे सत्र असंच सुरू होतं. रितूला आता त्या तीन स्त्रिया अगदी जवळ दिसू लागल्या होत्या आणि एवढ्या दिवसात अनेक तांत्रिक मांत्रिक कडून होत असलेल्या इलाजाचा काहीही फायदा होत नव्हता हे आता रमेशच्या परिवाराने जाणले होते. शेवटी त्यांना कुठूनतरी कोणाकडून तरी गाणगापूर देवस्थानाची माहिती मिळाली आणि त्यांनी गाणगापूरला निघण्याचा निर्णय घेतला. तयारी केली. थोडक्यात काही दिवसापूर्वी आम्ही सांगितलेल्या स्थळी जरी ते जात नसले तरी ते त्याच देवाच्या चरणी जात होते हे ऐकून आम्हालाही बरे वाटले आणि रितूला आता नक्की बरं वाटेल आणि ती नक्की बरी होईल हे पण आम्ही बोलू लागलो. पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. रस्त्याने जात असताना रितूला त्या स्त्रिया सतत दिसत होत्या आणि तिला जवळ बोलावत होत्या आणि रितू ते तिच्या घरच्यांना बोलून पण दाखवत होती की त्या मला बोलवत आहेत. आणि मध्येच कोणाला तरी टॉयलेट लागल्या कारणे गाडी थांबवण्यात आली आणि जे नको घडायला होतं तेच घडलं. नेहमी लक्षात असू द्या, अशा वेळी पीडित व्यक्तीला कुठेही देवस्थानात घेऊन जात असताना मध्ये कुठेच गाडी थांबवत नाहीत. खुद्द त्या व्यक्तीने सुद्धा सांगितलं तरी रस्त्यात कुठेही गाडी थांबवून त्या व्यक्तीला बाहेर जाऊ देत नाही. आणि अचानक रितूची तब्येत खूपच बिघडली. तिची ती अवस्था बघून तिला वापस दवाखान्यात भरती करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि गाडी देखील वापस फिरवण्यात आली परत आपल्या शहराच्या दिशेने. पण जणू त्या तिघीजणी त्या दिवशी परीला कायमचं न्यायला आल्या होत्या आणि त्यांनी त्यांचं काम पार पाडलं. शहराच्या दिशेने वापस येत असताना जास्त तब्येत खराब झाल्याने रस्त्यातच त्या कोवळ्या लेकराची प्राणज्योत मावळली. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं.
आणि रितू त्यांना कायमचं सोडून देवाकडे गेली. रितूच्या जाण्याचं दुःख एवढं तीव्र होतं की रिया त्याला सहन करू शकली नाही आणि कित्येक दिवस ती घरातच बसून राहिली, रितूचा फोटो उराशी घेऊन आणि तिच्या आठवणीत मग्न होऊन. अशा परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीच्या नावाचा उलगडा जरी झाला तरी काळजीपोटी म्हणा किंवा भीतीपोटी त्या व्यक्तीच्या वाटेला जाण्याची कुणीही सहसा हिंमत करत नाही. आणि तेच रमेश आणि त्याच्या परिवाराने केले. गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन आणि सुंदर गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.